दादा नमस्कार, आपलं काय नाव?
मी दत्तात्रय काशीनाथ नेरकर.
काय या ठिकाणी नगरपालिका निवडणूक जी आहे ते किती प्रभाग आहे आणि किती उमेदवारी अर्ज आले होते आणि किती लोकांची माघार झाली, किती बिनविरोध झाले, एकंदरीत काय परिस्थिती, तुम्ही कोण सांगा?
जामनेर नगरपालिका येथे 13 प्रभाग आहेत, 13 वार्ड आहेत. तिथं 26 नगरसेवक आहेत. त्यातून 9 नगरसेवक हे माघारी झालेत आणि बिनविरोध झालेत. विरोधक माघार झाले आणि समोरचे बिनविरोध झालेत. आता एकूण 17 नगरसेवक बाकी आहेत. त्यातून नगरपालिकेचे नगराध्यक्ष जे आहेत लोकनियुक्त, ते लोकनियुक्तही त्यांनी बिनविरोध काढलेली आहेत. आणि आता नगरसेवक उमेदवारासाठी फक्त 17 लोक बाकी आहेत.
जे बिनविरोध जे झाले ते किती सीट झाले?
ते 9 झाले.
कोणत्या पक्षाचे?
ते बाकीचे 2 वंचितचे होते, माघारी जे झालेत ते भाजपचे पूर्ण बिनविरोध निवडून आले.
नेमके कशा पद्धतीने झाले, नेमके काही तुम्हाला थोडी प्राथमिक माहिती?
सर्व ते त्यांची म्हणजे साम दंड भग सर्व गोष्टीने कसं आहे, भाजपने त्यांनी जसा उपयोग करायचा समजा घाबरवून सण पैशाचा वापर ज्या हिशोबाने त्यांनी माघार घेऊन सण नातेवाईक कुठं रिलेशनला फोन लावून सण की याला माघार घ्यायला लावायचा, कोणी संस्थेमार्फत संस्थेचा हिशोब त्यांचे भाऊ आहे मोठे त्यांना घाबरवायचं की छोटा भाऊ आहे तुझा उभा नको राहू, त्याला माघार घ्यायला लावायचं, अशा पद्धतीने माघारी करून घेतल्यात.
आणि नगराध्यक्षाच्या ज्या उमेदवार आहे, जे महाराष्ट्राचं हेवीवेट नेतृत्व आहे, म्हणजेच आपण त्यांना संकटमोचन म्हणता, असे गिरीश भाऊ महाजन यांची पत्नी नगराध्यक्ष पदासाठी यांची उमेदवारी होती, हे कशा पद्धतीने, ह्या पण बिनविरोध झाल्या का, कशा पद्धतीने झाल्या?
बिनविरोध झाल्यात, पण बाकीच्यांना जे आहेत ते त्यांनी माघारी घेतली, पण ते कशी घेतली हे पूर्ण जामनेर शहराला माहिती आहे की त्या लोकांनी महाराष्ट्राला माहिती आहे की सर्वच एखादी साधारण घरातला माणूस होतात, त्यांना कोणत्या पद्धतीने सांगितलं तो बोलत नाही आहे, पण मला माघार घ्यायची म्हणे.
तेच महाराष्ट्राला पण माहीत झालं पाहिजे नेमकं.
आणि 2 दिवस अगोदर 1 महिन्यापासून 1 वर्षापासून जशी मेहनत घेतली त्याने की नाही मला उभं राहायचं जे संतोष झालटे, पारस ललवानी, ज्योत्स्ना विस्पते सर्वांचा विषय, तर यांनी जे होते की 2च दिवसात यांचे विचार कसे बदललेत, कारण कोणत्या पद्धतीने हे काय केलं कसं केलं हे सर्व जामनेर शहराला माहिती आहेत की घाबरवून सण कशी माघार झालीत. आणि पण गिरीश भवनला आपल्याला एकच म्हणायचं आहे की लोकनियुक्त आता गिरीश भाऊ जे आहेत ते महाराष्ट्राचे टॉप 10मध्ये मंत्री आहेत, म्हणजे महाराष्ट्रात सर्वात प्रसिद्ध आहेत,
टॉप 5 टॉप 10 नाही.
तर त्यांना विषय असा आहे की त्यांनी आपल्याला एक प्रश्नाचं उत्तर द्यावं की भाऊ लोकनियुक्त याचा अर्थ काय, की लोकनियुक्त अर्थ जो आहे तो जनतेतून मत.
दुसरा एक महत्त्वाचा विषय आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने सुद्धा एक महत्त्वाचा विषय, आजकालचं जे राजकारण आहे, ज्याच्याकडं खूप पैसा आहे आणि ज्याच्याकडं माणुसकी शून्य आहे, अशा लोकांकडं म्हणजे जे वृत्ती असते माणसाची, एक दैवी वृत्ती आणि एक सैतानी वृत्ती, म्हणजे ज्याच्याकडे पैसा खूप अशी रावण प्रवृत्ती, म्हणजे जनता जे काय म्हणते ना ते, अशी प्रवृत्ती राजकारणात आहे. तुला 1-2% माणूस असेल ते राजकारणात चांगले आहे. परंतु मला सांगा, भारत देश स्वतंत्र होण्यासाठी अनेक क्रांतिकारी चळवळी झाल्या, आपल्या प्राणाची आहुती लोकांनी दिली, त्यानंतर भारताला अगदी गरीब माणसाला सुद्धा उभं राहण्याचा अधिकार भेटला. परंतु आजचं जे राजकारण जर बघितलं तर गिरीश भाऊ महाजन यांना कुणी कार्यकर्ता भेटला नाही का? त्यांनी आपल्या घरातच उमेदवार दिली. आता सरपंचाला पण घरातलाच उमेदवार देणार का? त्यानंतर गिरीश भाऊचंच म्हणत नाही मी, संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, बाळासाहेब थोरात संगमनेरचे माजी मंत्री, त्यांचा भाचा सत्यजित तांबे याची बायको, तिला उमेदवारी दिली. त्यानंतर चाळीसगावमध्ये पण तसंच आहे, फलटणमध्ये पण तसंच आहे, भुसावळच्या आमदाराच्याच घरात आहे, बुलढाण्यामध्ये संजय गायकवाडच्या घरात नगराध्यक्ष उमेदवारी आहे, तुमच्या दोंडाईचे रावल तिथं पण तसंच आहे. काय नेमकं काय आहे? सर्वसाधारण तुम्ही आम्ही फक्त मतदान करण्यासाठीच आहे का?
त्यांनी सर्व म्हणजे जे घराणेशाही आहे सर्वात पहिले तर आता जसे आम्ही जे उभे राहिले, पहिल्यांदा उमेदवारी केली, आमच्या घरात ना राजकारणाचा वारसा ना काही, आम्ही स्वतःच्या हिमतीने स्वतः उभे राहिले आणि हिंमत केली. पण प्रत्येक वेळेस पाहिलं आम्ही की घरात वारसा, आता गिरीश भाऊंलाही विषय होता की आता तिसरी चौथी टर्म चालू झालीत तरी त्यांना दुसरा उमेदवार आत्तापर्यंत मिळाला नाही का? कारण जनतेचा विश्वास नाही समजा की त्यांना धाक वाटत असेल. पण आता यावेळेस तरी गिरीश भाऊंनी एक काम करायला पाहिजे होतं, नगराध्यक्ष पद द्यायला पाहिजे होता.
कार्यकर्त्यांना चान्स द्यायला पाहिजे ना,
नाहीतर मग समजा तुम्हाला जर इतकी हे माहिती होती समजा की आपणच निवडून येणार, तर मग साधनाताईंना उमेदवारी तुम्ही दिली त्या हिशोबाने की आपल्याशिवाय कोणी उमेदवार येणार नाही, तर बिनविरोध करायला काही हे नाही करायला पाहिजे होतं, त्यांनी बिनविरोध करायला नको होतं.
काय वाटतं म्हणजे आजकालचे जे नेते फक्त संधी साधू, स्वार्थी, स्वार्थ प्रत्येकाला असतो, पण आजकालचं राजकारण फक्त स्वार्थीच झालेलं आहे का? संधी साधू झालेलं आहे का? संधी भेटली का सोडायची नाही? संपूर्ण महाराष्ट्रातलं बोलतोय.
संपूर्ण महाराष्ट्राचं तर सांगू शकत नाही, पण जामनेरचं तरी तसंच आहेत की विषय काय आहेत, समोरचे जे उमेदवार होते बरेचसे 9 लोकं पाहिले आम्ही की त्यांच्या मतदारसंघात जेव्हा फिरलो तर प्रत्येक मतदारांची इच्छा होती की साधारण माणूस भेटलात, आता उमेदवारी चांगली भेटलीत तर यांना त्यांचे चान्सेस भरपूर दिसत होते. पण जे 9 लोक उमेदवारी मागे घेतले त्यातले 7 ते 8 सर्व धनधाकडं आहे की त्यांना माहिती आहेत पैसा किती लागो याला देऊन टाकायचा, कारण कोण जनतेसमोर जाणार.
जनतेचे कामं केलेले नाही. त्यातले जुने जे आहेत 9 लोकंमधले 5 ते 6 लोकं जुने आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपण 8 वर्षात म्हणजे 5 पंचवार्षिक झाले होते, 5 वर्षे मतदानाला झाले, 18ला झालं, त्यामुळे 3 वर्षे लेट झाल्या. तर 8 वर्षात आपण जनतेसमोर गेलेले नाही.
तुमच्या पुढे आव्हान मोठं आहे, काय वाटतं तुम्हाला, कशी एकंदरीत मतदारसंघ आहे तुमच्या जामनेरमध्ये, काय परिस्थिती?
आव्हान सर्वात मोठं म्हणजे सर्वच गोष्टीचं आहे, साम दंड सर्व सर्व पैसा दिला, आम्ही पैशाने सर्व गोष्टी आम्ही मागे हटू, पण जनता आमच्या पाठीशी राहणार आणि 100% आम्ही जे 17 उमेदवार आहेत आमचे 3 तारखेला रिझल्टमध्ये सर्वे सर्व विजयी होणार.
दुसरा एक विषय, या ठिकाणी विकास तर मला म्हणजे पाय ठेवल्यानंतर रस्ते बिस्ते मला चांगले वाटले, आजूबाजूची परिस्थिती काय मी बघितली नाही, या ठिकाणचा विकास कसा झालेला आहे?
तेच आम्हाला म्हणायचं आहे की भाऊने सांगावं की फक्त रस्ते आणि मार्केट बांधल्यानंतर विकास होतो का? MIDCचं 2014पासून आमच्या MIDCला बोर्ड काढलेला आहे अजून, तर दरवर्षी त्यांना कलर बदलावा लागत असेल त्या बोर्डाचा, तरी अजून एकही MIDCमध्ये एकही कंपनी नाही आली. इथले जे स्थानिक लोक आहे जामनेर शहराचे त्यांना सुप्रीम इथं जावं लागतं. आता संख्या जर 10,000 लोक बेरोजगार असले आणि 300-400 मुलं जर सुप्रीमला जातील तर तिथं बाकीच्या लोकांनी काय करावं? मग त्यांना औरंगाबाद, पुणे, कुठे MIDCला 10-12 हजार रुपयाची नोकरी मिळाली. आणि सर्वात मेन मुद्दा जो आहे तो हातगाड्यांचा. हातगाड्यांचा म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेस हातगाड्यावाल्यांसाठी मी स्वतः भांडलो, आमच्यासोबत माजी शहराध्यक्ष होते, पण मी ज्या वेळेस भांडलो तर प्रत्येक वेळेस ज्या टायमाला नगरपालिकेला गेलो की तुम्ही इतके मार्केट बांधतायत, मग ते आम्ही मार्केट बांधतो यांच्यासाठीच बांधतोय. आता गरीब माणूस जो आहे तो 20 आणि 30 लाख रुपये तर डिपॉझिट काही आणू शकणार नाही.
शॉपिंग कॉम्प्लेक्सची गोष्ट का?
शॉपिंग कॉम्प्लेक्स त्यांना आम्ही बोलले होते नगरपालिकेला, ते म्हणत की तिथं भाऊंला भेटा. आता आम्ही भाऊंला भेटलं, त्यांनी सांगितलं 20 आणि 30 लाख रुपये यांना डिपॉझिट. गरीब लोकांनी 20-30 लाख रुपये कुठून आणे? त्याच्याजवळ 20-30 लाख रुपये असते तर तो 300-400 रुपये कमावसाठी लोडगाडी लावणार नाही. आणि प्रत्येक वेळा जेव्हा सांगितलं मग लोडगाड्यावाल्यांनाही जमवलं तर त्यांनाही धमकवलं की तुम्ही एका विरोधकाचं ऐकायचं नाही, त्यांच्यासोबत जायचं नाही, तुमची गाडी लावेल. आणि आता वर्षभरापासून एकही लोडगाडी लावल्या जात नाही चौकामध्ये.
दादा, काय नाव आपलं व आपला वॉर्ड क्रमांक?
नमस्कार, मी दत्तात्रय काशीनाथ नेरकर, युवक शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. माझी पत्नी उभी आहे निशा दादा नेरकर, प्रभाग क्रमांक 8.
थोडं पुढे पुढे
यावेळेस पूर्ण दडपशाहीचं वातावरण त्यांनी लादलेलं होतं. आम्ही गरीब घराण्याचे, वारसा नाही, जनसामान्यांनी स्वार्थी, प्रभाग कधी तयार तत्पर.
माझ्यावर दबाव आला.
माझ्यावर दबाव आला, काही कारणावर दबाव म्हणजे जास्त होता, शेवटपर्यंत होता, पण मी हटलो नाही. गरीब घराण्याचा मुलगा आहे, निस्वार्थपणाने काम करीन, करत राहील. प्रभाग कधी आम्ही तयार आहे. कधी त्यांनी कुंडी किंवा फवारणी गडरे काढत नाही, लाईट चालत नाही. पण मागच्या वेळेस 2018ला 25-0 झालं. मग तुम्ही घाबरता कशासाठी की याला माघार घेऊ दे, याला काही म्हणू दे, याला पैसे देऊ दे, आम्हीच दाखवता. ते आम्ही बळी पडलो नाही, आम्ही ठाम राहिलो. आम्हाला जनतेने प्रभागातून 8मधून उभं केलेलं आहे, त्यांचा आत्मविश्वास हा आमच्यासोबत आहे.
प्रत्येक वेळेस दौडशाही चालत नाही, लोकशाहीचा यांना हनन केलेला आहे. प्रत्येकाला काय आमिष द्यायचं आणि त्यांना माघार घ्यायची. तुम्ही जर एवढा विकास केलेला होता तर तुम्ही माघार घेण्यासाठी का तत्पर लोकांना हे केलेलं आहे? काय नातेवाईकाला त्यांनी दबावशाही टाकले, याला फोन करू दे, या नेत्याला सांगू दे, ह्या भाऊला सांगू दे, का केलं तुम्ही असं? जनतेला माहीत, जनतेने
जनतेला हे कळालं पाहिजे आणि वास्तविक मला पण उत्सुकता आहे, नेमका दबाव म्हणजे नेमकं काय केलं त्यांनी?
सर्व साम दाम दंड भेद पैशाचा वापर केला.
हा, म्हणजे नेमकं काय केलं, उदाहरण देऊन सांगा.
मी काय म्हणतो, नातेवाईकांना हे केलं की यांना फोन लाव, तू माघार घे, तरीही आम्ही ठाम राहिलो.
नातेवाईकांना सांगितलं
गरिबांची साथ आमच्यासोबत आहे. आम्हाला जनतेने उभं केलं आहे. काय प्रभागातली जनता आम्हाला विश्वासात्मक त्यांना त्यांचं हे केलं की तुम्ही उभेच राहा, काय तुम्ही माघार घ्यायची नाही, काय त्यांचा विश्वास मी ठेवलेला आहे. आणि त्यांनी जर विकास केला होता तुम्हाला हे काम कशासाठी पडलं काय करायचं?
काय काय समस्या आहे तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या वॉर्डमध्ये?
आमच्या समस्या गडर कोणी काढायला येत नाही, लाईट चालत नाही सीध्या, तुमच्या फवारणी उरायला नाही, आतापर्यंत कुंडी कोणी आणली नाही. मागच्या वर्षी नगरसेवक गेले कुठे कुठं हे समजत नाही. काय 25 जर झाला ते 25 म्हणजे कुठं आहे नगरसेवक कोणता हे लोकांना माहिती नाही वार्डमधलं. काय
25 झिरो झाले, 5 वर्षात 25 जागा बी नाही आले.
काय आले नाही. फक्त तुम्ही पैशाचा वापर करसाल का मग जनतेला, जनतेचं नुकसान करायला यांनी काय?
आपल्यासोबत उमेदवार पण आहे. ताई, आपला वॉर्ड क्रमांक आणि आपलं नाव आणि निशाणी.
सौमी निशा दत्तात्रय नेरकर. माझा वॉर्ड क्रमांक 8 आहे. मी बबन दुर्बे.
अच्छा, काही दोन शब्द बोलू शकता का तुम्ही?
बोल बोल ना.
थोडं बोलू शकता.
सर, आम्हाला जे आमच्या एरियाचा विकास करायचा, म्हणजे पूर्ण जामनेर शहराचा विकास करायचा आहे. जे समजा आमची गटरची व्यवस्था आहे, म्हणजे परेशानी आहे, ते दूर करायची आहे. पर लाईटची सोय नाही आहे.
महिला मंडळ
महिला मंडळाचे जो विकास आहे तो करायचा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. दादा ते हां
येस येस आभी काय हरकत
हा मग बोल ना.
असू द्या.
नाही, बोल ना, काय झालेलं आहे आपल्याबद्दल?
दादा, तुमचं वॉर्ड पण सांगा, थोडं पुढे या. तुमचं वॉर्ड पण सांगा, तुमचं नाव सांगा व जामनेरचा विकासाबद्दल सांगा.
माझा वार्ड नंबर 5 ब. माझं नाव,
पक्ष आणि निशाणी.
माझा पक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट, आमची निशाणी घड्याळ. माझं नाव शशिकांत सुभाष जालटे, मी गणेशवाडीमध्ये राहतो.
मला एक विषय कळा नाही, तुम्ही कोणत्या तुतारी शरद पवार गट, तुम्ही
तू तरीच
अजित पवार गट,
हे
म्हणजे तुमचं आणि यांचं वेगळं आहे का?
हां, वेगवेगळे. हां, म्हणजे
युतीमध्ये
इथं
युतीमध्ये लढतोय.
तुमचे अजित पवार आणि इथे एकच,
करून घेतलं स्थानिक करून घ्यावा लागला आम्हाला,
केला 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 लागला
मग जामनेरमध्ये पूर्ण का फक्त इथं?
कारण समोरच्या समस्या पूर्ण जामनेर शहरामध्ये इथं आमचा विषय वेगळा झाला की महाराष्ट्रात वेगळी इतिहास झाला आमच्या युतीच्या बाबतीत, आघाडीच्या बाबतीत.
जामनेर साहेबां.
थोडं पुढे या सगळं. हां,
कारण असा विषय झाला की प्रत्येकाला राष्ट्रवादी असो घड्याळ, राष्ट्रवादी असो तुतारी, आणि आम्ही आमच्यासोबत शिंदे गटही ठेवला होता, मशाल ठेवली होती, काँग्रेसही ठेवली होती. आता आमची युती जे आहेत जामनेर शहरामध्ये तर घड्याळ आणि तुतारीची आहेत.
बर,
सर्वांना आम्ही सांगितलं, सर्वांना चान्स दिला, आणि कारण प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या होत्यात.
अच्छा
सर्वांना जो आम्हाला त्रास झालेला आहे तो घड्याळवाल्यांना बी झालेला आहे.
अच्छा.
म्हणून आम्ही इथं जामनेर शहरात एकच ठरवलेलं आहे की आपण जनशक्तीच्या धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ठेवायची पाठीशी.
ही ही जी युती झाली तुमची म्हणजे घड्याळ आणि तुतारी, ही युती नेमकी कशा पद्धतीने आणि का झाली नेमकी?
हेच विषय आहेत फक्त प्रत्येकाला जे आहेत, जसं यांना टॉर्चर झालं तसं आम्हाला टॉर्चर झालं प्रत्येक वेळेस. जसं इकडनं समजा त्यांना विश्वासात त्यांना
नाही, ते तर आता ते तर महाराष्ट्रात त्यांची सत्ता, अजितदादा आणि भाजप म्हणजे एकत्र आहे, तर तुम्ही इथं वेगळे काय नेमके काय इथे काय ते वेगळे?
इथं काय आहे तर फक्त माणसं पाहून सण फक्त, कारण त्यांच्याकडे जे उमेदवार आहेत ते आम्हाला चालतात, कारण गरीब घराण्यातले सर्व गोष्टी समोर जे आहेत फक्त धनशक्ती म्हणून सण उमेदवार मिळालेले आहेत.
सामान्य माणसं उभे आहे.
विषय आता त्यांना 25-0 जे मागच्या वेळेस झालं ते त्यावेळेसची फक्त घड्याळ आणि कमळाची विरोधात होते, कारण त्यावेळेस वेगळे नव्हते पक्ष सर्व, आता हे वेगळे झालेत. त्यावेळेस त्यांनी जे कामं केले, समजा 25-0 केलं, कोणत्या प्रकारे केलं ते सर्व लोकांना माहिती आहे. पण लोकांना विषय होतात, लोक विचार करायचे की गिरीश महाजनकडे बघून सण त्यांनी लोकांनी काम करू दिलं, पाहिलं, मतदान दिलं, पण त्यांना 5 वर्ष, त्यांना म्हणजे 5 वर्ष ठिकाणी 8 वर्ष कसे भोगावं लागले हे प्रत्येकाला समस्या आताच माहिती आहे की 8 वर्षात जी घाण झाली आहे ते यावेळेस होऊ द्यायची नाही. जनता ठाम आहे की गिरीश भाऊला सांगायचं की आता यावेळेस तुम्ही 5 वर्ष आराम करायचं आणि 100.
त्यांच्यामध्ये नेमकं काय एकत्र निवडणूक त्यांनी का नाही म्हणजे लढवली, नेमकं कारण काय?
कारण जे 8 लोकांना भाजपवाल्यांनाच स्वतः त्यांनी का त्यांचा विचारविषय नाही, त्यांना वाटलं की यांना अजितदादाला त्यांना विषय वाटला की हे छोटे पक्ष आहेत, गिरीश महाजनला वाटलं की यांनी विश्वासात प्रत्येक वेळेस नाही घेतलं, कारण त्यांच्याकडे खमके लोक आहेत सर्व गोष्टीत भाजपचेच.
म्हणजे अजितदादा आणि ते, हां, आपण काहीतरी त्यांच्यात दुखणं झालं असेल. हां
बलाढ्य.
नाही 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 यांना वार्ड सोडायचा नाही, त्यांना वार्ड सोडायचा नाही, त्या हिशोबाने फक्त त्यांनी एकच काम केलं, यांना बाजूला सावरायचं.
हां, म्हणजे तिथं भाजपचं जास्त पॉवरफुल आहे का?
आता जे 9 लोक जे नगर बिनविरोध झाले आहेत ना, पूर्ण जे पूर्ण असं समजात की 7 ते 8, आणि त्यांना जे आहेत जनतेला 6-7 लोक नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांना मतदान मागताना जेव्हा फजिती झाली असती, ज्या टायमाला वार्डामध्ये गेले असते, महिलांशी माणसांशी कोणाशी बोलले असते, तर त्यांनी त्यांना जाब विचारलाच असता, 5 वर्षाचा आढावा घेतलाच असता की 5 वर्षात तू तोंड दाखवलं नाही आणि आता कसं आला.
मालदार आहे का?
त्यांना माहिती आहे की आता इथं काय आहेत की यांच्या कोण पाया पडणार आहे, बोलणं खाणार आहेत, त्यामुळे त्यांनी माघाराशी काढून घेतले समोरच्या विरोधकांची. गरीब लोकं बघून सर्व कशी नातेवाईक सामदंड सर्व समजून घ्या तुम्ही.
हां, काय वाटतं बोला.
काय काय वाटतं,
जामनेर शहराबद्दल, विकासाबद्दल, गिरीश महाजन हे हेवी वेट नेतृत्व आहे, काय वाटतं एकंदरीत आपल्याला त्याबद्दल?
जामनेरचा विकास पाहायचा असेल तर कॉलन्यामध्ये जाऊन बघा. गेल्या 6-7 महिन्यापासून रोड खोदून ठेवलेले आहे. अक्षरशः घर या साईडला, पाईपलाईन त्या साईडला, तिथून नळ्या टाकायच्या, म्हणजे लोकांना अक्षरशः खूप त्रास होतो आहे कॉलनी एरियात.
कॉलनी एरियात.
एक वेळा जाऊन बघा तुम्ही, त्याच्यानंतर सांगा की खरंच विकास आहे का. BJPवाले म्हणत होते जामनेरची बारामती होईल, पण जामनेरची बारामती तर काही झाली नाही, ते गारामती झालेली आहे. विकास म्हणजे काय असतं, एक वेळा बारामतीला जा, तिथे बघा.
पण तिथं मलिदा गँग सक्रिय आहे, इथं आहे का मलिदा गँग, लाभार्थी टोळी?
मग आहे नाही ते लाभार्थी भरपूर आहे नाही ते, ते त्यांचंच काम करत राहतात ना.
अच्छा, नेमकं तुमच्या लक्षात आलं का तेच का म्हणजे
हां, भरपूर लाभार्थी इथे त्यांचे. नाही, मग त्यांना काही ना काही भेटतं ना, कोणाला कॉन्ट्रॅक्ट आहे, कोणाला काही आहे, कोणाला टेके आहे.
राईट राईट, तीच लाभार्थी टोळी आहे.
त्यांचा म्हणजे ज्यांचा फायदा होतो तो तिकडून चालत राहतो. म्हणजे ते त्यांना सपोर्टच करत राहतात. कोणाला काही करायचं असं, कोणाला काही करायचं राहतं, ते करत राहतात त्यांना.
दादा 2 मिनटं पुढे. काय वाटतं आपल्याला, जी बारामतीसारखा विकास झाला पाहिजे दादा म्हणताय, बारामती मलिदा गँग एकदम सक्रिय आहे, म्हणजे फक्त नेता आणि नेत्याची जी लाभार्थी टोळी आहे, तसं तुमच्या जामनेरमध्ये आहे का?
तिथं सर्व त्यांनी सांगितलं त्याच टाईप सर्व गोष्टी आहेत. फक्त आमचं म्हणणं आहे की तुम्ही बारामती जर म्हणतायत की जामनेर बारामतीसारखं करायचं, MIDC area त्यांनी बारामतीकडे जाऊन बघावं की बारामती कशाने ओळखल्या जाते, MIDCने ओळखल्या जाते.
बापरे, किती म्हणजे खूपच भारी आहे तिथं.
इथं बारामती यांना काय वाटतं की रस्ते बनवले, पुतळे बांधलेत, तसा विषय विकास नाही होत. आमचं म्हणणं आहे की MIDCचं बारामतीला बघून घ्यायचं,
रोजगाराची समस्या आहे.
तिथं लेडीजसाठी फॅशन डिझायनिंग असं ते शर्टची त्यांनी इतकी मोठी कितीतरी हजार लेडीज तिथं काम
MIDC तिथे सर्व सर्व
तिथं महिलांना काम नाही, काय महिलांना हात रोजगार नाही, सर्व महिला घरीच आहे.
करतात.
महिलांसाठी त्यांनी काहीच केलं नाही. काय म्हणा पुरुषांसाठी काय केलं?
आणि पुरुषांसाठी काही केलं नाही त्यांनी.
इथून लोक सुप्रीमला कामाला जातात, काय
थोडं तिथं ना करा प्लीज.
सुप्रीम कंपनीला कामाला जातात, जेमतेम रोज 400 असतो आणि एकही कंपनी त्यांनी आणलेली नाही, फक्त सुप्रीमच आहे काय बस.
आता ते दादा बोलले मला की त्यांचा ट्राय चाललाय, प्रयत्न चाललाय का ते रेमंड
हे मागच्या 10 वर्षापासून चालू आहे काय?
आणि कोको कोला कंपनी ते आणताय म्हणून इथं.
मागच्या 2014ला देवेंद्र फडणवीस ते आलेले होते, पण मुख्यमंत्री म्हणले त्यावेळेस म्हणे मोठी MIDC ती आणू, ते पण त्यांनी आश्वासन पूर्ण केलेलं नाही.
MIDC
आज
भुसावळ
कधी बोलले, किती वर्ष झाले?
2025 रोड 2014ला ते मुख्यमंत्री म्हणले त्यावेळेस आले होते त्या रोडला पहिल्या वेळेस, त्यावेळेस बोलले होते अमरावती तिकडचे आणू, अरे मग काय
2014ला 11 वर्ष कंप्लीट झाली.
रेमंड आणि कोको कोला.
हां टेक्स्टाईल कंपनी त्यांना आलेली नाही आजपर्यंत.
ठीक आहे, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. इकडे ताई तुम्ही कोणी बोलणार आहे का?
नाही त्यांना बोल.
ठीक आहे, चला thank you आणि शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, आपलं काय नाव,
नमस्कार, मी विकास सुरडकर,
राहायला कुठे?
राहायला मी जामनेर परिसरात राहतो, इथं वकिलात राहतो.
जामनेरमध्ये आता नगर परिषद लागलेली आहे आणि महाराष्ट्राचं हेवीवेट नेतृत्व म्हणजे संकटमोचन गिरीश महाजन यांचा या ठिकाणी नेमका विकास यांनी काय काय केला आहे?
बरोबर बरोबर. यांचा समजा जर विकास जर पाहिला तर तुम्ही आज परिसरात पाहू शकता, जामनेर परिसरामध्ये रस्ते असो, गटारे असो किंवा रस्त्याचं सुशोभीकरण असो आणि स्वच्छता या गोष्टीवर जास्त भावने भर दिली आहे.
जरा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, एका उमेदवाराची धरपकड झाली, काही विरोध म्हणजे बिनविरोध काही उमेदवार तुम्ही दिले बा निवडून आले वगैरे, नेमकं ते काय काय झालं होतं?
हां, तुम्ही जो व्हिडिओचे समजा विषय केला, दुसरा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे का? त्याच्यानंतर ज्या माणसाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्याच दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतःहून तो त्यांचे पत्रकार परिषद घेऊन त्यांचं मनोगत तिथं व्यक्त केलं. व्हिडिओ जो व्हायरल झाला होता तो चुकीच्या पद्धतीने व्हायरल झाला होता आणि ज्याच्याबद्दल तो व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याने स्वतःची तिथे प्रतिक्रिया तिथे नोंदवली की कोणत्या पद्धतीने माझ्यावर आरोप झाले होते किंवा मला धरपकड झाली होती, त्याने सविस्तर विषय तो त्या व्हिडिओमध्ये केलेला आहे.
अच्छा, काय वाटतं जामनेरमध्ये असं काय विकास काम आहे का जामनेरकरांच्या मनात आहे, ते झालं पाहिजे पण अजून ते झालेलं नाही आहे?
बरोबर. जामनेरकराचं एकच खंत आहे की इथं रोजगारी निर्मित काहीतरी रोजगारांना इथं रोजगार मिळाला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त जे गरजू लोक आज समजा 1000 लोक जामनेरला येते कामाच्या माध्यमातून येत राहतात, त्या 1000 लोकांपैकी 100-200 लोकांना कामं मिळतात, बाकी 700 लोक तसेच राहतात. त्या 700 लोकांना काहीतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. या माध्यमातून आमच्या भावाकडे एकच मागणं राहील की संपूर्ण जामनेर तालुक्याला किंवा जामनेर परिसरातील लोकांना कशा योग्य पद्धतीने त्यांच्या हाताला रोजगार मिळेल यावर भाऊंनी जास्त लक्ष केंद्रित करावं.
दुसरा एक विषय आणि तो महाराष्ट्राच्या जनतेच्या उद्देशाने एक महत्त्वाचा विषय, मी नुसतं जामनेरपुरतं बोलत नाही, परंतु आजकाल जर राजकीय नेते जर म्हटले तर ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, म्हणजे जी वृत्ती जी म्हणतो म्हणजे पैसा खूप आहे पण माणुसकी शून्य, असे लोक जी वृत्ती ती राजकारणात आहे.
खरं आहे, खरं.
म्हणजे स्वार्थ प्रत्येकाला असतो पण माणूस स्वार्थी नकोय आणि संधी साधू नकोय, पण ते आजकाल सर्रास झालंय.
बिलकुल. बरोबर.
आता आपण जर बघितलं तर बाळासाहेब थोरातांचे भाचे, आता लोकशाही म्हणजे भारत देश स्वतंत्र झाला, बलिदान दिलं आणि भारत स्वतंत्र झाला आणि गरिबाला पण उभं राहण्याचा अधिकार भेटला, मतदान करण्याचा अधिकार भेटला.
अच्छा. हो, लोकशाही पद्धतीने.
पण आजकाल बघितलं तर बाळासाहेब थोरातांचा भाचा, त्यांची जी बायको आहे पत्नी सतीत, त्यांची बायको उभी आहे.
सत्यजित तांबे, हां. बरोबर.
भुसावळच्या आमदाराच्या घरातला उमेदवार उभा आहे, तिकडं बुलढाण्याचे संजय गायकवाड त्यांच्या घरातला उमेदवार उभा राहिला, दोंडाईच्यामध्ये तसंच आहे, चाळीसगावमध्ये तसंच आहे. तुमच्याकडे पण गिरीश महाजन आता एवढं मोठं एक नेतृत्व आहे, म्हणजे एक आदर्श बा खूप खूप चांगलं आहे, पण मग हे स्वतःपुरतं असं म्हणजे काय वाटतं तुम्हाला नाही?
बरोबर. ही जी खंत ही पूर्ण महाराष्ट्रातच नाही आहे, ही पूर्ण देशामध्ये आहे. आज तुम्ही जर का केंद्रात जरी पाहिलं तर केंद्राला त्यांचे नातूपंतू आज सगळ्या बाबतीमध्ये राजकारणामध्ये हवी आहे, बरोबर आहे. आणि राहिलं सामान्य जनता आहे, आज जरी आपण लोकशाही म्हणतो पण सामान्य जनतेचा कुठेतरी हिरवळ होतो आहे, कारण सामान्य जनतेला हा अधिकार दिला गेला आहे समजा संविधानाने, पण तो त्यांच्यापर्यंत प्राप्त होत नाही. का बरं प्राप्त होत नाही की ते कुठेतरी त्यांचं एक आर्थिक त्यांचं खच्चीकरण होत राहतं. कारण आज इलेक्शन म्हटलं की त्यांना पैसा, प्रॉपर्टी सगळ्या गोष्टी लागतात, बरोबर आहे. पण सर्वसाधारण माणसाकडे फक्त पॉवर असते, कोणती संविधानाने दिलेली तुम्ही निवडणूक लढू शकता, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याच्याकडे पैसा राहत नाही, त्याच्यामुळे तो मागे हटला जातो. आणि राजकारणी लोकांकडे कसं त्यांचं समजा गॉडफादर असतो त्यांचा कुठेतरी, लक्षात किती खर्च होता. तुम्ही आता मी जास्त बोलणार नाही समजा त्या लोकांवर, पण तुम्ही एकंदरीत समजू शकता की ते लोक पैशाच्या काही करू शकता केंद्रापासून तर राज्यापर्यंत. आणि राहिला हा घरातला उमेदवाराचा विषय, आज जिथे पॉवर असते किंवा ज्यांच्या क्षमता असते विकास काम करायची तेच लोक उभे राहू शकता.
या ठिकाणी जामनेर शहर आणि आजूबाजूचे जे खेडेफाडे या ठिकाणचा विकास नेमका कसा आहे, रस्ते कसे, या ठिकाणच्या सुविधा कोणकोणत्या अडचणी आहे अजून किंवा विकास काय काय?
हां, या ठिकाणी जामनेर परिसरात किंवा जामनेरच्या आजूबाजूला जे खेडे समजा त्यांच्या ज्या खेळामधला जो विकास समजा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पण होतो आहे आणि ग्राम सडक योजनेमध्ये आज एकही गाव असं नाही की तिथे रस्ते किंवा गटारी नाही आहे.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
विजय वाघ.
राहायला कुठे?
जामनेर.
काय वाटतं जामनेरमध्ये विकासाचा जर विचार केला तर या ठिकाणी महाराष्ट्राचं हे एक हेवीवेट नेतृत्व आहे, म्हणजे अगदी संकटमोचन म्हणून सुद्धा त्यांना कुठं काही झालं तर ते तिथं म्हणजे प्राधान्याने देता, म्हणजे अगदी मंत्री महोदय पण त्यांना प्राधान्य देता.
नेमकं काय जामनेरमध्ये काय काय विकास झाला आहे?
भरपूर विकास झालेला आहे. बसस्टँड झाले, आपलं तहसील झाले, पंचायत समिती झाली, भरपूर कामं केलेले गिरीश भाऊंनी.
परत विषय एकच आहे की भारत देश स्वतंत्र झाला, आपलं बलिदान क्रांतिकारी चळवळीतून आपलं बलिदान दिलं, नंतर गोरगरिबांना निवडणूक लढवायचा अधिकार भेटला, लोकशाही आली.
रस्ते झाले.
परंतु आजचं जे वातावरण बघितलं तर तुमचा मतदारसंघच नाही तर अगदी प्रत्येक मतदारसंघात काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, प्रत्येकाच्या घरातलं नातेवाईक आणि त्याच्या अवतीभोवती राजकारण फिरतंय. तुमचं उदाहरण असेल किंवा चाळीसगावमध्ये तर अगदी राजूभाऊ देशमुख यांच्या पत्नी आणि शंभूराजे देसाई यांची बहीण किंवा प्रत्येक ठिकाणी असं आहे. काय वाटतं आपल्याला?
तरी आता कसं सर्वांनी आता म्हणजे उमेदवार तर आपलं काय म्हणतात आता, जे जे उमेदवारी केली जाते बा.
उमेदवार म्हणजे वेगळा म्हणजे एखादा कार्यकर्ता वगैरे दिला पाहिजे होता.
हा, एक कार्यकर्ता वगैरे दिला पाहिजे, पण मग आता तशी परिस्थिती नाही आहे बा, समजलं का?
अरे 2 मिनिटं.
आता जे ज्या पद्धतीनं कामं करतात,
आणि मला एक सांगा, ठीक आहे, प्रश्न जरा <laughs> म्हणजे तुम्हाला अवघडल्यासारखं वाटतं, ठीक आहे. मला एक सांगा, जामनेरमध्ये <laughs> असं काय विकास काम आहे की जामनेरकरांची खूप इच्छा आहे, ते एखादं असं ते काम झालं पाहिजे, तुमची पण इच्छा आहे आणि जामनेरकरांची पण इच्छा आहे.
हर्षल बोला तुम्ही.
एखादी कंपनी वगैरे झाली पाहिजे बा, असं प्रत्येकाची इच्छा आहे. दोन चार कंपन्या आल्या पाहिजे, आता दुसरा रोजगारही मिळली पाहिजे बा दुसरं कुठं.
बरोबर आहे, जामनेर बरोबर आहे. जामनेरकरांचे आता काही काही बरेचसे मला काही दादा भेटले, ते म्हणे बारामतीच्या धर्तीवर जसं बारामतीला जे प्रोजेक्ट आणलेले त्या धर्तीवर इथं असं काहीतरी बेरोजगारीसाठी असा काहीतरी प्रोजेक्ट आणून इथं काहीतरी बेरोज.